अक्कलपाड्याचं जे पाणी आपण धुळे शहराला आणतोय किंवा साक्री शहराला आपण पाणी देतोय, त्याच्यामध्ये अक्कलपाडा धरण आधी पूर्ण क्षमतेने भरण्याची जी पूर्वीपासूनची मागणी आहे, त्याकरता काय झालं, ते धरण पूर्ण तयार झालं, परंतु मागचा भाग जो आहे तो अधिग्रहण करायचा राहून गेला. म्हणजे आपण 60%च्या वरती जर पाणी भरायला लागलो तर ते मागच्या सगळ्या जमिनी या पाण्याखाली यायला लागतात आणि त्यामुळे त्या जमिनी अधिग्रहण करून घेण्याची आवश्यकता आहे. काय झालंय आता, तिथे इतका मोठा गोंधळ सुरू झाला आहे. कारण काय आहे, शेतकऱ्यांचं पाणी आपण घेऊन घेतलं पिण्याच्या पाण्याकडचं नावाखाली आपण धुळे शहराला, आणि शेतकऱ्यांना आपण वाऱ्यावर सोडून दिलं. प्लस अक्का लाठीपाड्याचं जे आरक्षण होतं तेही आपण त्यांना आपण पाणी देत नाही. धरण आता पूर्ण क्षमता तयार होऊन गेला, म्हणजे तुम्हाला माहीत असलं पाहिजे म्हणून, this is very important. धरण पूर्ण तयार होऊन गेलं, ते आपण भरू शकत नाही का? तर मागच्या जमिनी अधिग्रहण केलं नाही. जमिनी अधिग्रहण करायला किती पैसे लागणार आहे? 200 225 कोटी रुपये लागणार. नवीन धरण करायला 1000 कोटी रुपये लागतील. आता हे 200 225 कोटी द्यायला जलसंपदा खातं म्हटलं की आमच्याकडे पैसे नाही. आपण जलसंपदा खातं आणि पाणी पुरवठा यांची जॉईंट मिटिंग लावली. दोघेही मंत्री, दोघेही सचिव त्याच्यामध्ये उपस्थित होते. त्यात असं ठरलं की जलसंपदा पाणी पुरवठ्याकरता आपण धरण वापरतोय ना, धुळे शहराला पाणी पुरवठा करतोय आपण, साक्रीला पाणी पुरवठा करतोय आपण, नेरला पाणी पुरवठा करतोय, मग ते पाणी पुरवठ्याने पैसे द्यायचे, कारण पाणी पुरवठ्याला केंद्राचा निधी येतो आणि केंद्र सांगतं की पाणी पुरवठ्याला निधीची कमतरता नाही. मग पाणी पुरवठ्याने हे धरण पूर्ण भरण्याकरता जमीन अधिग्रहणाला पैसे द्यायचे आणि ते धरण पूर्ण करून घ्यायचं आणि ते पाणी पुरवठ्याकरता वापरायचं आणि त्या पार्शली शेतीकरता वापरायचं. ते आम्हाला मान्य होतं की 100% तुम्ही भरा आणि मग धुळे शहराला पाणी घेऊन जा. पण आज काय झालंय, आपण 60% भरतोय आणि धुळे शहराला पाणी घेऊन येतो, शेतकऱ्यांना आपण वाऱ्यावर सोडतोय.